गरीब व सर्वसामान्य कुटुंबातून येऊन पोलीस उपनिरीक्षक PSI बनण्याची स्वप्ने साकार करणाऱ्या तरुणी आज अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरत आहेत. अशीच एक प्रेरणादायी कथा मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी बुद्रुक गावातील लक्ष्मी वेणुताई मच्छिंद्र चक्रनारायण यांची आहे. त्यांनी जिद्द, कठोर परिश्रम आणि कौटुंबिक पाठिंब्याच्या जोरावर पोलीस उपनिरीक्षक पदावर नियुक्ती मिळवली आहे. लक्ष्मीच्या आईवडिलांचे स्वप्न होते की आपली मुलगी पोलीस अधिकारी होऊन जनतेची सेवा करावी. चार मुली आणि एक भाऊ असलेल्या या कुटुंबावर वडिलांच्या अकाली निधनाचा मोठा आघात झाला. अशा परिस्थितीतही लक्ष्मीने हार मानली नाही. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार तिने मनाशी पक्का केला. या यशामागे लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीचा मोलाचा वाटा आहे. कोचिंग क्लासेससाठी पैसे नसताना आणि घरात योग्य विद्युत रोषणाई नसतानाही लक्ष्मीने दिव्याखाली बसून अभ्यास केला. आर्थिक अडचणी, मर्यादित साधनसामग्री आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत तिने PSI परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली. लक्ष्मी वेणुताई मच्छिंद्र चक्रनारायण यांचे हे यश हेच सिद्ध करते की मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही परिस्थिती आड येत नाही. PSI बनून तिने स्वतःचेच नव्हे तर आपल्या कुटुंबाचे आणि जामठी बुद्रुक गावाचे नाव रोशन केले आहे. तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत असून अनेक तरुणींना तिच्या संघर्षातून प्रेरणा मिळत आहे. Ajinkya Bharat News करिता मूर्तिजापूर प्रतिनिधी योगेश आकाशे.
माझं नाव PSI Lakshmi Venutai Machhindra Chakranarayan. माझं गाव जामठी बुद्रुक, हिरामाईची जामठी म्हणून ओळखलं जाते आणि तिथली मी सध्या पहिली महिला पोलीस उपनिरीक्षक म्हणून माझी निवड झालेली आहे. आणि डायरेक्ट PSI पण मी म्हणजे पूर्ण गावामधून डायरेक्ट PSI आहे मी.
आणि आपण आतापर्यंत आपण शिक्षण कुठे केलं आणि कसं केलं?
माझं पहिली ते चौथीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळा जी आहे जामठीची तिथूनच झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण जवाहर विद्यालय जामठी बुजुर्ग येथून झालं. त्यानंतर 11वी 12वीसाठी मी इथे मूर्तिजापूरमध्ये ॲडमिशन केलं, वसंतराव नाईक कॉलेजमध्ये झालं. आणि त्यानंतर RG Rathod कॉलेजमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. BScमधनं मी ग्रॅज्युएशन केलं.
आपल्या घरची परिस्थिती कशी आहे?
लहानपणापासूनच घरची परिस्थिती जरा हालाकीची होती. वडील सुरुवातीला CRPFमध्ये होते, पण त्यांनी लगेच सोडून दिली होती नोकरी आमचा जन्म व्हायच्या पूर्वीच. मग बाबाला शेत भेटलं जामठीमध्ये, तर जामठीत शेती करून आणि लोकांच्या घरी पण म्हणजे लोकांच्या शेतामध्ये पण संडेला सॅटर्डेला आम्ही आईला मदत करण्यासाठी कामाला जायचो, निंदायला पण जायचो. म्हणजे माझ्या चार बहिणी आणि एक भाऊ आहे आम्ही. तर भाऊ 2009ला अशाच परिस्थितीचा सामना करून म्हणजे आईला मदत करून वगैरे 2009ला भावाचं सिलेक्शन झालं मिलिटरीमध्ये. आणि त्याच्यानंतर 2012ला माझी मोठी ताई म्हणून पोलीसमध्ये तिचं सिलेक्शन झालं 2012ला. त्यानंतर आमचं शिक्षण पूर्ण करत करत आई बाबांनी आम्हाला इथे रूमवर murtijapur ला आम्ही रूमवर राहायचो. त्यासाठी खूप म्हणजे आईबाबाला कष्ट घ्यावे लागले. आणि आईवडिलांचं आधीपासून फक्त एवढंच स्वप्न होतं की माझ्या चार मुली ह्या मुली नसून मुलासारख्याच आहेत. जसं एक मुलगा होता त्यांना, तसंच त्यांनी आम्हाला चौघी बहिणीला पण म्हणजे शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं. आणि सुरुवातीपासून आमच्या घरात शिक्षणाचंच वातावरण होतं. सुरुवातीला तर 2009 पर्यंत आमच्या घरी लाईटसुद्धा नव्हती आणि दिव्यावर आम्ही अभ्यास करायचो. त्यानंतर 2012पर्यंत माझं 12वीचं पूर्ण वर्ष एक्झाम पूर्ण होईपर्यंत TV पण घरी घेतली नाही बाबांनी. त्याच्यानंतर मग माझ्या भावाचं सिलेक्शन झालं, तो नोकरीवर लागल्यानंतर दादानं TV घेतली. आणि माझ्या या यशामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा म्हणजे हा आहे की माझी मोठी ताई आहे, तिचा मला खूप जास्त सपोर्ट होता. त्यांचं 2014ला दादाचं आणि ताईचं लग्न झाल्यानंतर 6 महिन्यानंतर वडिलांना पॅरालाइज झाला. पॅरालाइज झाल्यानंतर त्यांच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले त्यांना बरं व्हायसाठी, पण ती पूर्णपणे बरे झाले नाही. शेवटी 2018ला त्यांची डेथ झाली. आणि त्यानंतर मग मी निर्णय घेतला की मला आता प्रॉपर प्रिपरेशन करायची.
तुम्हाला हा छंद कसा आला की ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण लागावं म्हणून?
हां, तर माझ्यासाठी माझी ताईच सर्वात महत्त्वाची म्हणजे माझी आयडियल झाली, कारण की ताई आधी पोलीसमध्ये ताईला आधीपासून इंटरेस्ट होता. ती स्पोर्ट प्लेअर पण आहे. तर तिच्या वर्दीकडे बघून मला पण वाटायचं की मी पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायला पाहिजे. त्यानंतर इथे कोरे सरांचे क्लासेस होते, तर तिथे मी बेसिकचे क्लासेस लावले, पण तिथे मला तेवढं कळत नव्हतं. तर त्यानंतर मग मी प्रॉपर क्लासेससाठी विदर्भ IAS अकॅडमीला गेलेली होती अमरावतीला, आणि तिथे मग मी क्लासेस केले 1 वर्षाचे आणि प्रॉपर गायडन्स घेऊन माझा अभ्यास सुरू ठेवला. मध्यंतरी करोना आला, त्यामध्ये घरी जाऊन काही दिवस अभ्यास करावा लागला मला. आणि त्यानंतर मग 2020च्या परीक्षेला मी टार्गेट केलं, पण 2020मध्ये मी टार्गेट करू शकले नाही, तर 2021ला मग मी पुन्हा परीक्षा दिली.
सर्व निवडीचे श्रेय कुणाला आहे ते सांगा.
माझ्या यशाचे श्रेय म्हणजे माझी ताई शीतल मच्छिंद्र चक्रनारायण हिला आहे, कारण की तिनं मला पावलोपावली म्हणजे पावलोपावली मला तिनं सपोर्ट केला, इमोशनली सपोर्ट, इकॉनॉमिकली सपोर्ट. आणि माझ्या आईनी तर मला खूपच जास्त सपोर्ट केला. इवन आईनी गहाण पण ठेवलं होतं सोनं, जेव्हा मी क्लासेस लावायला गेली होती, ताईनी आणि आईनी त्यांची पोत गहाण ठेवली होती. त्यानंतर माझे ताईचे जे मिस्टर आहेत, माझे जीजू सतीश तायडे, त्यांनी पण माझ्या ताईला नेहमी असं सपोर्ट केला की ठीक आहे, तू करते बहिणीचं तर कर. आणि ताईने ठरवूनच ठेवलं होतं की जोपर्यंत माझ्या तिघी बहिणी नोकरीवर लागत नाही तोपर्यंत मी त्यांना सपोर्ट करणार. आणि दादाचा पण पाठबळ होतंच त्याला थोडंफार. माझ्या बाबाची हीच इच्छा होती की माझ्या चारही मुली गव्हर्नमेंट नोकरीवर लागल्या पाहिजे, आणि आईची पण तीच इच्छा होती. सुरुवातीपासून आम्हाला मुलींसारखं त्यांनी वागवलंच नाही. स्वतःच्या पायावर मुली उभ्या असल्या पाहिजे, जसं माझं जीवन गेलं तसं आई म्हणजे आमचं जीवन नाही नको जायला, यासाठी ते सतत प्रयत्न करत होते. त्यानंतर आता माझा रिझल्ट लागला तर सर्वजण घरी म्हणजे सर्वजण खुश आहेत आणि आईला पण खूप चांगलं वाटत आहे, अभिमान वाटतो त्यांना माझ्यावर. आणि गावातून मला असं काम करायचं होतं की जे आतापर्यंत कोणी केलं नाही, म्हणून मग मला पहिली महिला PSI पदी निवड होण्याचा मान पण मिळाला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.